नमस्कार. दार उघड बया म्हणत होम मिनिस्टर कार्यक्रमाद्वारे महाराष्ट्राचा कानाकोपरा पिंजारून टाकणाऱ्या, पिंजारून घराघरात भाऊजी अशी ओळख निर्माण करणाऱ्या आदेश बांदेकर हे सातत्याने 20 वर्ष या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत राहिले. परंतु याच भाऊजीवर जीवघेणा प्रसंग ओढवला आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. तर मित्रांनो, आदेश बांदेकर डॉक्टरांनी योग्य वेळेत उपचार केल्यामुळे आदेश भाऊजी आज आपल्यात आहेत असे म्हणायला हरकत नाही. प्रकृती ठणठणीत राहावी यासाठी अनेक जण नको ते उपाय करतात. असाच एक उपाय आदेश बांदेकर यांच्या जीवावर बेतला आहे. आदेश बांदेकर यांना अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांनी घरातच आराम करण्याचा निर्णय घेतला. या 10 मिनिटातच त्यांना दमदमून घाम फुटला आणि उलटा जुलाब सुरू झाले. त्यातच त्यांच्या नाडीचा म्हणजेच हृदयाचे ठोके देखील मंदावले. त्यांना ताबडतोब रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयात नेल्यानंतर त्यांना तिथे रक्ताच्या उलट्या झाल्या. त्यांची प्रकृती ही अधिकच चिंताजनक झाली. परंतु डॉक्टरांनी वेळेत उपचार केल्याने आदेश बांदेकर यांना वाचवण्यात यश आले आहे. तर तुम्हाला अभिनेते आदेश बांदेकर आवडतात का किंवा त्यांचे कुठले कुठले शोज तुम्ही बघितले आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.